जय जय श्रीराम. आज इथे माझे पती पैलवान शरद भाऊ हिरामन मोहोळ यांना मरणोत्तर पुरस्कार दिला जात आहे. ते ह्या जगात नाही आहे असं वाटतच नाही आहे, कारण की माझ्या ह्या मावळ्यांच्या मध्ये, ह्या मुलांच्या मध्ये प्रत्येकामध्ये त्यांचे आचार विचार जागे आहेत. आणि मी त्यांचेच शब्द परत हे करते. जो कोणी माझ्या देव, देश आणि धर्माच्या मध्ये येईल त्याला मी सोडणार नाही. त्यांचं हे एकच वाक्य होतं, त्यांचं हे एकच वाक्य होतं, कोणीही माझ्या देव, देश आणि धर्माच्या मध्ये येईल त्याला मी सोडणार नाही. आणि मी त्यांचं ते जे अर्ध कार्य राहिलेलं आहे धर्माचं, जे हिंदुत्ववादी बा सगळ्यांनाच माहिती आहे पुणेकरांना की त्यांनी हिंदुत्वासाठी काय काय आणि काही नाही काम केले, ते त्यांचं ते अर्ध कार्य मी पुढे घेऊन जाईल. ज्यांनी त्यांची एक सवय होती की कधी ते आपल्या जवळ आलेल्या माणसाला उपाशी पाठवत नव्हते. आणि ज्या दिवशी त्यांचं ही घटना घडली त्या दिवशी त्या मुलाला त्यांनी स्वतःच्या इथे जेवायला घातलं होतं. जेवण अपुरं पडेल म्हणून त्यांनी त्याच्यासाठी जेवण माझ्याकडून मागून घेतलं होतं. की मला ते वहिनी म्हणायचे, आवाज आवाज लावायचे, कधी अरे तुरे बोलले नाही. वहिनी तो मुलगा आहे, उपाशी आहे, थोडंसं जेवण अजून पाठवून द्या. मी त्या मुलासाठी जेवण करून पाठवले, पण त्या मुलांनी जी ज्या ताटात खाल्लं त्या ताटात घाण केली. त्याच्याकडे आता आहेत स्वामी बघून घेतील, देव आहे ते बघून घेईल. फक्त मी एवढंच म्हणेल की गर्व विर्व नाहीये मला मी हिंदू असल्याचा, गर्व विर्व नाहीये मला मी हिंदू असल्याचा, तर माज आहे मला मी हिंदू असल्याचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.